पकडण्यासाठी. त्याच्या हातात तुम्ही बघू शकतात, बघा, त्याच्या हातात त्या कोंबड्यांच्या आटकटी आहेत, त्या घेऊन येतो तो. त्या पण कसल्या कुसक्या आटकटी, त्याला वास तर एक नंबर येतो. बघा मित्रांनो, बघू शकतात. आणि आम्ही आता नदीवर पोचलोय. हे बघा, इथं तो पूर्ण नदी जसं असं टाकणार सगळीकडे आणि तो संध्याकाळी येणार आणि मग मासे घेऊन जाणार खेकड्या. तर तुम्ही आमची नदी पण बघू शकतात, एवढी मस्त आहे ती. फक्त त्याच्या हातातला जो घाण वास आहे ना, तो तर बघायचा असं वाटत नाही. घाल.
गुण्याने वयतल्यो.
नाही, इकडे एक टाक रे. हे बघ, त्याच्या हातात बघा बघा, घाल ती. तर मित्रांनो, हा बघा, हा पाण्यात घालायला जातोय. हा त्याच्या बाजूला घाल, हा इथे तिकडं ठेव आणि त्याच्यावरती बरे मोठे 4-5 दगड ठेव, खालती जाऊ दे त्याला. हा, जसं की ते पाण्याचा याने स्पीडने पूर्ण वास सगळीकडे पाण्यात जाऊ दे. त्याच्यावरती अजून 4-5 दगड ठेव, नाही तर ते घेऊन जाणार खेकडे येणार आणि ओढून ओढून. घाल घाल, इथेच घाल, तिकडे घाल, चल खालती.
लागी लागी
जवळ जवळ घातलं की कसं बरं होतं, खेकडे लगेच भेटणार. त्यांच्या पाठीमागे जाणार तर बेशुद्ध होऊन पडणार तुम्ही, एवढा वास येतोय तिला. आणि ते कसं नको ते करायला जातोय ते बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. घाल घाल तिकडे एक घाल, घाल घाल तिकडेच ठेव, भेटणार भेटणार तिथं भेटणार. आणि आता वरती जाऊया. तिकडं तिकडं रे, त्या बाजूला ठेव, ते दगड आहे बघ तिकडं.
खूप उदकान वयतल्यो.
नाही जाणार, तिकडे घाल रे, इथं कोण नाही भेटणार तुला. गेला तर गेल्या खाऊन. ते घेऊन जाणार येऊन खेकडे ओढून. हा आताच सांगतो, कासा वगैरे आला ना तर घेऊन जाणार. आता वरती जाऊया चल. तर मित्रांनो, इथं 2 कडे घातले, इथं एक आणि इथं एक घातलंय. आता वरती जातो आमच्या नदीत.
ही खालची दादाची नदी आणि वरची माझी.
हे बघा, पाणी वगैरे तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आहे ते आमच्या नदीचं.
इथं एक घाल रे. या पाण्याच्या स्पीडने खेकडे इथं पण येऊन राहणार. हे बघा, इथं घाल, इथं घाल.
कोण ना मरे मगर बिगर.
बघा, हा गुट्टा मगर वगैरे आहे का विचारतो. घेऊन याला खाल्लं तर खाऊ दे.
कोकम.
घाल, तिकडच घाल. मोठा दगड ठेव त्याच्यावरती, हा, नाहीतर घेऊन जाणार.
बोईसता म्हाका.
कसल कशाला घाबरतोस रे भित्र्या एक नंबर. आणि रात्रीच आणि मी खेकडे पकडतो आणि तू पकडतो असं सांगतोय. हा, तिथं उडी मारली, मगर खाली उतरली पाण्यात. ती तुम्ही बघू शकतात, येतात ती, येते ती बघा तिथून मगर. ती बघा, ती बघा. हा बघा कसा वरती चढला घाबरून. आणि एक त्याच्यावरती दगड ठेव, नाही तर ते जाणार वाहून पाण्याने. मोठे मोठे चार दगड ठेव त्याच्यावरती, एक पण नाही तर राहणार नाही. कासवा वगैरे आले तर घेऊन जाणार ओढून.
ये ये.
आता मित्रांनो वरती जातो घालायला. तर मित्रांनो इथं पण रात्रीचे खेकडे भेटतात. तर आम्ही आता इथं एक घालणार, डायरेक्ट घरी जाणार. बघा मित्रांनो, इथं एक घातलाय, त्याला चार बाजूला चार घातलाय. नदी बघा आमची पूर्ण नदी किती स्वच्छ पाणी आहे. आवाज वगैरे बघा, ऐका तुम्ही खळखळटा आवाज. चला आता तर भेटूया नंतर काढायला येतो तेव्हा. चला बरं, बाय.
तर मित्रांनो आता आम्ही संध्याकाळी आलो पाहायला काय भेटतं तर चला पाहूया. तर मित्रांनो मध्येच पाऊस आला बघा, आणि इथं एकीकडे घातलं होतं ते नेलं कोणी, कासवाने काय कुल्लीने कोणी. आणि तिथं पाहिलं तर त्याला काही नाही. आता फक्त दोनच राहिले आहे तिथं. पाऊस गेल्यावर तिथं जाऊन बघूया काय मिळतं ते. मित्रांनो ही बघा इथं ठेवलेली ती पण तिथं नेली कोणी.
ती न्हू रे, ती ती नेली मित्रांनो. अजून एक.
दवरून कुठून ना केन्ना गोकुळान पाणी.
तर मित्रांनो, इथं पण पाहिलं, कोणी नाही भेटला.
आता रात्रीच भेटूया.
आता रात्रीचे भेटूया खेकडे पकडताना. आता चाललोय घरी.
आता
हा बघा, मी आणि वेदा.
हॅलो.
मित्रांनो, असल्या कलरचं केव्हा तुम्ही मशरूम पाहिलं होतं का? नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आम्ही पण पहिल्यांदाच बघितलंय असलं.
पहिल्यांदा अल्ला, आम्ही कितक्यांदा बघतो, बघून तूच नसता हल्ली माडाने कितकीशी येत.
हे बघा, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओत. Bye bye.